राज्यभरातील ख्रिस्ती बांधवांचे आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan वरती आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात ख्रिस्ती बांधव आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
आज आम्ही विशेष एका मुद्द्यासाठी इथं एकत्रित आलेलो आहे. आजच नाही पण दरवर्षी या मुद्द्यासाठी वेगवेगळ्या शहरामध्ये आंदोलन होत असतं आणि हा मुद्दा यासाठी आहे की मागील चौऱ्याहत्तर वर्षापूर्वी दहा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास साली राष्ट्रपती आदेश जो निघाला होता आणि त्यामध्ये या प्रकारचं विश्लेषण हे केलेलं होतं आदेशमध्ये की जे लोक एस सी किंवा अनुसूचित जातीचे आहेत ते ख्रिश्चन किंवा हिंदू ख्रिश्चन किंवा मुस्लिम झाले तर त्यांना ओबीसी सर्टिफिकेट किंवा ओबीसीमध्ये त्यांना गृहीत धरण्यात येईल. आणि यामुळे आमच्या संपूर्ण ख्रिश्चन समाजामध्ये भारतामध्ये जे ह्या लोकांना जे काही न्याय मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे. जी आमची आर्थिक जी परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आहे आणि लोकांना वेगवेगळ्या परिस्थितीत ठेवल्या ती परिस्थिती अजूनही ख्रिश्चन समाजाची सुधारलेली नाही आहे. आणि म्हणून आम्हाला विशेष करून सरकारला, जे मौजूदा सरकार आहे त्यांना हेच सांगायचं आहे की जो आदेश, राष्ट्रपती आदेश दहा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास साली ठराव झालेला होता तो रद्द करावा, जेणेकरून जे ख्रिश्चन लोक आहेत, जे एस सीमधून ख्रिस्ती झालेले आहेत त्यांना त्याचा फायदा मिळेल. कारण हे आम्ही पहिली मागणी नाही आहे. शीख आणि बुद्धी बुद्धिस्ट समाजाला सुद्धा या प्रकारे एस सी सर्टिफिकेट किंवा स्टेटस मिळालेला आहे आणि आम्हाला अजून ओबीसी आहे. त्यामुळे आम्हाला संपूर्ण भारतातील ख्रिश्चन लोकांच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन करीत आहोत आणि त्याचकरता आम्ही काही लोक इथं आलेले आहोत, पण येणाऱ्या दिवसामध्ये हे जे आंदोलन आहे ते अधिक वाढेल आणि अधिक तीव्र होईल आणि आम्ही विशेष करून सरकारला याबद्दल प्रपो प्रस्ताव टाकीत आहोत.
एकूणच आता आमच्या बंधूंनी सांगितलंय, पण ज्याप्रमाणे ख्रिस्ती लोकांना वारंवार टाळत आहे सरकार, आम्ही वारंवार आमच्या मागण्या मांडत आहोत. आज ह्याच दिवशी आज जंतर मंतर दहा जानेवारीही हे आंदोलन चालूच आहे आणि सातत्याने पुढे ते चालूच राहणार आहे साहेब. जोपर्यंत आम्हाला आमचे हक्क देत नाही, जोपर्यंत आम्हाला आमच्या मागण्या आमच्या पूर्ण करत नाहीत, तोपर्यंत आम्ही हे आमचे आंदोलन हे चालूच करणार आहेत. आणि राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. फक्त आज आम्ही इथं करत आहोत, नागपूर, औरंगाबाद म्हणा आणि दिल्ली म्हणा, ह्या सगळ्या ठिकाणी आमच्या मागण्यांसाठी आम्ही धरणा धरणार आहोत. जर समजा आम्ही ह्याच प्रकारे जर मागण्या आमच्या मागत राहिलो किंवा सातत्याने आम्ही त्याचा पाठपुरावा करत राहिलो तर सरकारला ह्या मागण्या आमच्या मान्य कराव्याच लागतील, कारण आमची संख्याही जास्त आहे, आमचं वोटिंग हे पण जास्त आहे, त्यामुळे सरकारने आमच्याकडे लक्ष देणं हे गरजेचंच आहे. खूप समस्यांना सामना करावा लागतो. आजच पहा, आता धोधो पाऊस पडत आहे तरी पण आम्ही इथे धरणा धरण्यासाठी बसलो आहे. आमच्या स्त्रिया आहेत त्यांच्यावर अत्याचार होतोय, आम्हाला आमच्या हक्कांपासून आम्हाला लांब ठेवण्यात येते, आम्हाला शैक्षणिक आम्हाला कोणत्याच आम्हाला सुविधा उपलब्ध नाही आहेत आणि सरकार त्याकडे अक्षरशः दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं त्यामुळं धर्मपरिवर्तनाचे म- खोटे आमच्यावर हे लावत आहेत, आरोप लावत आहेत आणि त्यामुळे आम्ही सातत्याने त्याचा पार पाठपुरावा करणारच आहोत.
मुळात या ठिकाणी आझाद ह्या आपल्या ह्या मैदानावर आम्ही जे जमलो आहे, तर हे मी बोलत असताना एक मूळ लक्षात घेणं गरजेचं आहे की ख्रिस्ती समाज जो आहे हा अनुसूचित जाती जमातीतून जवळजवळ ऐंशी टक्क्याने धर्मांतरित झालेला हा समाज आहे. या समाजाचे सामाजिक, आर्थिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून असतील किंवा अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून असतील, अत्यंत बेचारिक असा मागासवर्ग असलेला हा समाज आहे. त्या समाजाला सर्वच पातळीवर आतापर्यंत डावललं गेलेलं आहे आणि त्याचा उत्कर्ष राहून गेलेला आहे. म्हणून आमची सरकारला या ठिकाणी अशी मागणी आहे की एकोणीसशे पन्नासमध्ये जी काही आदेशान्वये राष्ट्रपती महिमांनी जी ऑर्डर काढली होती, ऑर्डर कॅन्सल करून जे धर्मांतरित ख्रिस्ती आहेत त्यांना त्यांची हक्क मिळावेत, जे संविधानिक गोष्टीवर अवलंबलेले आहेत.
ख्रिस्ती बांधवांनी चालवलेल्या मुंबईतील Azad Maidan वरती एकदिवसीय आंदोलनाची महाराष्ट्र शासन कशा प्रकारचे दखल घेतं हे सुद्धा पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.